लक्ष्मण हाकेवर कायदेशीर कारवाई करावी, नसता उग्र आंदोलन छेडणार, मराठा आरक्षण आंदोलक सावळेराम बळे यांचा इशारा. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी काही दिवसांपूर्वी मराठा समाजाच्या मुलीविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याने सकल मराठा बांधवांच्या भावना दुखावल्या असल्याने गृह विभागानं तात्काळ आणि कडक कारवाई करावी, अन्यथा तालुक्यात उग्र आंदोलनाचा इशारा आष्टी तालुका बीड येथील सामाजिक कार्यकर्ते सावळेराम बळे आबा यांनी दिला आहे. सावळेराम बळे आबा तालुक्यातील एक चर्चित व सामाजिक प्रश्नावर वेगवेगळे आंदोलने असे आबांच्या नावावर आहेत. त्यांनी खंत व्यक्त केली की मराठा समाज ओबीसी आंदोलनाला आमचा काहीच विरोध नाही. हा विषय वास्तविक पाहता शासकीय पातळीवरचा आहे. मराठा समाज ओबीसींना कुठल्याही प्रकारचा विरोध करत नसताना हाकेने मराठा समाजाच्या मुलीबद्दल अपशब्द काढावेत ही दुर्दैवी बाब आहे, असे आबा यावेळी म्हणाले. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील बऱ्याच दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आकाश पाताळ एक करत आहेत. कुठेतरी या प्रयत्नाला यश आले आहे. मराठा समाजाच्या आरक्षणा वादासंदर्भात वास्तविक पाहता ही न्यायालयीन लढाई आहे. आम्ही साऱ्याच मुलींना आई बहिणीप्रमाणे मानतो, अशी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. अशावेळी लक्ष्मण हाकेंनी पातळी सोडून इतक्या खालच्या पातळीवर जाऊन केलेली भाषा पाहता गृह विभागाने आवर घालावी, त्यांच्यावर कारवाई करावी, नसता आम्ही उग्र आंदोलनाची तयारी करू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सावळेराम बळे यांनी यावेळी दिला.
रेकॉर्डिंग चालू आहे. पाटील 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 पाटील, बोला बोला.
पाटील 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 पाटील.
हाय राम, लयच भारी ते गरमत आहे रे पण. आता काय पुढचं काय आता?
चार पाच वाजता निघायचं.
नाही नाही, मग बघायचं तिकडे चौपटी जायची म्हणता ना.
काय काय चौपटी? काय चौपटी?
जायची म्हणता ना म्हणून जायची म्हणता म्हणून म्हणलं.
ठीक आठ वाजता विठ्ठल मंदिरामध्ये आणून देण्याची कृपा करा अशी सर्व ग्रामस्थांना विनंती विनंती.